जिल्ह्यात गेल्या पाच वर्षाच्या तुलनेत दोन हजार तेवीस या वर्षात खून चेन स्नॅचिंग अत्याचारांच्या घटनेत वाढ झाल्याचे चित्र आहे तर दरोडा जबरी चोरी खुनाचा प्रयत्न यासह गंभीर गुन्ह्यात घट झाली आहे अनेक गुन्ह्यांची उकल करण्यात यश आले असून दाखल गुन्ह्यांच्या निर्गतीकरणाकडे आमचे लक्ष असेल अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉ बसवराज तेली यांनी पत्रकार परिषदेत दिली अधीक्षक तेली यांनी सन दोन हजार तेवीसचा आढावा यावेळी मांडला डॉक्टर तेली म्हणाले गेल्या पाच वर्षाच्या तुलनेत जिल्ह्यात खुनाच्या घटनामध्ये वाढ झाली आहे दोन हजार तेवीस साली एकूण खुनाचे गुन्हे हे एकोणसत्तर दाखल झालेत हे सर्व गुन्हे उघडकीस आणून संशयितांना जेरबंद देखील केले आहे यामध्ये वैयक्तिक कारणातून सात खून राजकीय एक प्रेमसंबंधातून नऊ रोड रेंज एक कौटुंबिक वादातून अकरा जमीन वादातून दहा यासह अन्य कारणांचा समावेश आहे दोन हजार तेवीस साली विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले गुन्हे जास्तीत जास्त उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न केला जे आरोपी पोलीस रेकॉर्डवर परागंद आहेत त्यांना लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शोधण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली क्राईम आणि लॉ अँड ऑर्डर संदर्भातला एक डिटेल आढावा आज सर्वांना देण्यात आलेला आहे त्यामध्ये एकंदरीत असा आढळून येतो आहे की मालमत्तेसंबंधी जे गुन्हे आहेत त्यामध्ये मागील दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार बावीसला कम्पेअर केले तर आ, गट झालेले आढळून येतो आहे आणि ही अत्यंत चांगली बाब आहे गट आ, होताना जे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्ह्याचे दे डिटेक्शनमध्ये वाढ झालेले दिसतंय त्याचाच अर्थ मालमत्तेच्या गुन्हेमध्ये पोलिसांची अत्यंत चांगलं वचक इथं आढळून येतो आहे त्यासोबत बॉडी मध्ये जे मेजर हेड आहेत मर्डर या हेडमध्ये वाढ झालेले दिसते त्या व्यतिरिक्त कुणाचा प्रयत्न असतील किंवा इतर बॉडी ऑफेन्सेस यामध्ये घट झालेले दिसते त्यासोबतच एन डी पी एसचे कारवाई असतील किंवा इतर जे प्रतिबंधक कारवाई असतील या सर्व याच्या हेड्स अंतर्गत आमची चांगली कारवाई या मागील वर्षामध्ये झालेली आहेत नक्कीच काही चॅलेंजिंग ऑफेन्सेस दोन हजार तेवीसमध्ये घडलेले आहेत त्यामध्ये रिलायन्सवरील दरोडा असतील किंवा नालसाब मुल्ला यांच्या मर्डर असतील किंवा ज्याचे ताड प्रकरणाचे ताड यांचं मर्डर असतील या तीन गुन्हे चॅलेंजिंग होत्या ते नक्कीच आम्ही खूप सिरियसली घेऊन या गुन्हे डिटेक्ट करण्याचा आणि आरोपी अटक करण्याचा प्रयत्न केले आहेत तिन्ही गुन्हे डिटेक्ट आहेत आणि दोन गुन्ह्यांमध्ये रिलायन्स दरोडा आणि जतचे ताड प्रकरण यामध्ये काही आरोपी अटक करणं अजून बाकी आहे त्यावर आम्ही प्रयत्न करतोय या व्यतिरिक्त आमची इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये नवीन एस पी ओ ऑफिसच्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालेले आहेत आणि तीन पोलीस स्टेशनचे कन्स्ट्रक्शनचं काम आता गतीने चालू आहे त्यामध्ये आटपडी असतील आणि कुंडल असतील आणि कडेगाव असतील असे तीन पोलिसांच्या बांधकामाचे काम चालू आहे नवीन एस पी ऑफिसचा लोकार्पण सोहळा लवकरात लवकर घेण्यात येणार आहे आणि एकंदरीत पाहता दोन हजार तेवीसमध्ये क्राईम आणि लॉ अँड ऑर्डरवर चांगलं काम सांगली जिल्हा पोलिसांकडून केलेल्याची अडवणी येतो आहे मी सर्व सांगली जिल्ह्याच्या नागरिकांना आणि पत्रकार बंधूंना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद